आकाशवाणी केंद्र Jalgaon, Nirmal Seeds private limited Pachora यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आकाशवाणी केंद्रामध्ये केळी पिकाच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेत आहोत. केळी पिकावरील एकात्मिक कोड कीड व रोग व्यवस्थापन आणि विशेष करून रोग व्यवस्थापनाबाबत आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. आणि सदरची माहिती देण्यासाठी केळी संशोधन केंद्रामधील doctor V T Gujar sir, pathologist तथा वनस्पती रोग शास्त्रज्ञ, केळी संशोधन केंद्र जळगाव व Nirmal Seeds प्रायव्हेट लिमिटेडचे मान्य श्री किशोर पाटोळे सर, वनस्पती रोग शास्त्रज्ञ, पा Nirmal Seeds private limited Pachora हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
केळी पीक व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचा जो भाग येतो तो केळीवरील पडणारे रोग. रोग व्यवस्थापनाची सर्व अंग, त्यांचं रोगाची अवस्था, त्याची ओळख, त्याचा एकात्मिक व्यवस्थापनाचे उपाययोजना हे आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. या दृष्टीने सर माझा आपल्याला असा प्रश्न आहे, केळी पिकावर कोणकोणते रोग येतात आणि ते कशामुळे येतात?
सर, केळी पिकावर विषाणूजन्य, जीवाणूजन्य, बुरशीजन्य व सूत्रकृमी या या वेगवेगळ्या घटकामुळे रोग येतात. आणि त्याच्यामध्ये विषाणूजन्यामध्ये कुकुंबर मोझॅक, हां virus, cucumber mosaic virus, banana bunchy top virus, banana streak virus आणि बनाना ब्लॅक मोझॅक हे चार प्रकारचे विषाणूजन्य रोग आहेत.
विषाणू म्हणजे व्हायरस, आणि हे सगळे आढळतात आपल्या.
हो सर, आता फक्त जो एक सी एम व्ही आहे तो जास्त प्रमाणात प्रमाणात आढळतो, बाकी थोडे कमी प्रमाणात आहे, पण त्याची पुढं शक्यता वाढण्याची आहे. आणि जीवाणूजन्यमध्ये जो इरविनिया रॉट,
आणि या विषाणूमध्ये मी आवर्जून सांगेल शेतकरी बंधूंनो, जे सरांनी आपल्याला सांगितलं कुकुंबर मोझॅक व्हायरस, याला आपण सी एम ई असं सर्वसाधारण म्हणत असतो आणि त्याचा प्रादुर्भाव जळगाव जिल्हा आणि परिसरामध्ये वाढलेला आहे.
हां बरोबर, हो हो. आणि त्याच्यामध्ये नंतर जीवाणूजन्यमध्ये इरविनिया रॉट जो आपण कंदसड म्हणतो तो त्या जीवाणूमुळे, हां.
तो जीवाणूमुळे.
आणि सर दुसरा अजून एक ब्लड डिसीज, आता जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगरमध्ये आम्हाला याचा थोडं प्रादुर्भाव झालेला, blood blood disease blood disease तो तो पण जीवाणूमुळे होतो.
कोणचा disease sir?
त्याच्यानंतर बुरशीजन्य रोगामध्ये करपा, पिवळा करपा आणि आता सध्या जो महाभयंकर जो पनामा मर किंवा आम्ही फ्युजेरियम मर म्हणतो त्याचा पण प्रादुर्भाव ह्या बुरशीमुळे होतो सर.
बुरशीजन्य आणि मर रोग हे जे सांगितलं, तर यापैकी महत्वाचे रोग कोणचे असे म्हणता येईल आणि त्याचे काय लक्षण आहेत आणि कसे व्यवस्थापन करावं?
याच्यामध्ये जो कुकुंबर मोझॅक व्हायरस ज्याला आपण सी एम व्ही म्हणतो हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की हा जो विषाणूजन्य रोग आहे याची यजमान पिकं बाराशे आहे. म्हणजे तो जो सी एम व्ही येतो तो फक्त केळीवर न येता तो बाकीचे पिकं जे आहे, जसे काकडीवर्गीय होस्ट म्हणतो आम्ही, आमच्या यजमान पिकं म्हणतो मराठीमध्ये, तर ते बाराशे आहे.
म्हणजे ज्याला आपण होस्ट म्हणतो,
म्हणजे त्याच्यामध्ये काकडीवर्गीय टरबूज, खरबूज, दुधी भोपळा, कारले, परत आणि चक्री म्हणतो आपण त्याला, गंगाफळ, या प्रकारचे जे पिकं आहे तर त्याच्यावर त्याच्यावरून पण तो आपल्या केळीवर येतो. त्याच्यामुळे हा भयंकर रोग आहे. आणि याची लक्षणं म्हणजे कशी आहे, लहान अवस्थेमध्ये पहिल्या चार महिन्यामध्ये तर जे पानं असतात कवळी त्याचे त्याच्यामधला जो क्लोरोफिल म्हणतो आम्ही त्याला, तर तो हरितद्रव्य तो लोप पावतो आणि त्याच्यामध्ये असे पिवळे पिवळे डाग असे रेषा रेषा पडतात आणि तो जो भाग आहे ते जे झाड आहे त्याची वाढ थांबते आणि असं ते झाड बाकीचे झाडं मोठे होतात, हे झाड मोठं होत नाही, याला केळी लागतात या लागत नाही.
म्हणजे हरितद्रव्य,
याची जर मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाला त्याच्याने पोंगा सडपण होतं. पोंगा सडपण याचं लक्षण.
म्हणजे याला आपण डायरेक्ट नुकसान होतं, म्हणजे झाड वाढतच नाही आणि घड पण लागत नाही.
हां हां आणि सर मागे दोन तीन वर्षापासून याचा प्रादुर्भाव जास्त आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तरी याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे.
सर, मला त्यामध्ये एक विचारायचं की नेमकं समजा माझ्या बागेत हा रोग आला आणि मग नंतर पाटोळे साहेबांच्या पण बागेत जातो, तर नेमका हा रोग वाहक का, म्हणजे कशा पद्धतीने तो जातो?
आता सर याच्यामध्ये वाहक जे आहे याच्यामध्ये मावावर मावा जे आहे त्याच्यामध्ये ॲफिस गॉसिपी, मायझोस्पर्सी, मावा कीडच्या ह्या एक वाहक म्हणून काम करतं.
म्हणजे मावा कीड त्या व्हायरसला या शेतातून त्या शेतात नेते,
म्हणजे समजा पलीकडच्या शेतामध्ये तो सी एम व्ही आला आहे आणि त्याच्यावर तो मावा आहे तर त्या माव्याच्या लाळेमध्ये हा जो विषाणू आहे हा काही वेळ जिवंत राहतो. मग तो इकडे आला की ती लाळ जेव्हा तो इकडच्या बागेवर येणार आणि त्याच्या लाळेमधून तो जेव्हा ह्या झाडाला हे करणार, इन्फेक्ट करणार, तर तेव्हा तो जो व्हायरस आहे, तो विषाणू आहे, तो ह्या झाडाला पण लागण होतो, ट्रान्सफर होतो.
म्हणजे तो ट्रान्सफर होतो.
आणि फक्त केळीच नाही, म्हणजे त्या तुमच्या शेजारच्या बागेमध्ये जर त्यांनी काकडीवर्गीय पिकं लावले असेल तिथं पण तो त्या काकडीवर सी एम व्ही आला असेल तर तो सी एम व्ही आपल्या आपल्या केळीवर पण येऊ शकतो.
आणि करपा रोग हा पण एक मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर नेमकं वाढीचे कारण काय आणि त्या लक्षणे काय आणि कसं शेतकऱ्यांनी एकात्मिक नियंत्रण केलं पाहिजे?
करपा जो रोग आहे सर, याला पिवळा करपा म्हणतो. म्हणजे जगामध्ये दोन प्रकारे आहे, काळा करपा आणि पिवळा करपा. तर हा आपल्याकडे जो येतो भारतामध्ये तो पिवळा करपा येतो आणि तो त्या काळ्या करपापेक्षा कमी हानिकारक आहे, पण तरी त्याचं जे नुकसान आहे शेतकऱ्यांना ते जवळजवळ पंचवीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत याच्या जर आज व्यवस्थित त्यांनी नियंत्रण केलं नाही त्याचं नुकसान पंचवीस ते तीस टक्केपर्यंत याचं नुकसान होऊ शकतं.
केलं नाही.
आणि दोन हजार दहामध्ये आपल्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता.
मला आठवतं शेतकरी मित्रांनो, केळीचे घड केळीच्या झाडावरच पिकून गेले, इतकं मोठं नुकसान झालं.
हां, झाडावरच पिकायचे. बरोबर बरोबर.
केंद्र शासनाची एक मोठी टीम देखील या भागात आलेली होती आणि म्हणून याची जाणीव शेतकऱ्यांना आहे, परंतु एकात्मिक पद्धतीने त्याचं व्यवस्थापन कसं करावं हे आता सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो हो सर, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आपण शेतकरी जे कंद लावतात, तर आमचं असं म्हणणं आहे की जेव्हा कंद तुम्ही लावणार तर ते कंद प्रक्रिया करायला पाहिजे, कारण की त्या ज्या कंदावर आहे त्या बुरशी जी आहे त्याचे बीजाणू असतात. तर मग तुम्ही जर कंद प्रक्रिया केली तर बऱ्यापैकी त्याच्या त्याच्यामध्ये फक्त जीवा बुरशीजन्य नाही, जीवाणूजन्य पण आपल्याला रोगाचं किंवा आता जो पनामा मर आहे त्याचं पण बुरशी त्याच्यावर राहते जिवंत. तर तुम्ही जर प्रक्रिया केली तर त्या बऱ्यापैकी तुम्हाला त्याचं नियंत्रण करता येतं. त्याच्यामध्ये शंभर लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दीडशे ग्रॅम ॲसिफेट आणि शंभर ग्रॅम तुमचं कार्बनडायझिन आणि प हां आणि पन्नास ग्रॅम पंधरा ग्रॅम तुम्ही टेट्रासायक्लिन जे आपण जीवाणूजन्य रोगाला आहे, तर हे तिघं जर तुम्ही एकत्र केले आणि वी वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही जर हे डुबवून ठेवले आणि नंतर तुम्ही कंदाची लागवड केली तर तुम्हाला बऱ्यापैकी या रोगापासून नियंत्रण करता येतं.
की जे बुरशीनाशक आहे बॅक्टेरिया,
कारण याचं काय होतं सर, याची सुरुवात जी आहे ती शेतकरी काय करतो की जेव्हा लक्षणं दिसतात, जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा जून जून हां तेव्हा उशीर झालेला असतो, कारण की त्याची सुरुवात त्या खालच्या पानावर होते सर, त्याच्या पंधरा
तो उशीर झालेला असतो आणि त्याच वेळेस आपल्याकडे आर्द्रता देखील जास्त असते, रिमझिम पाऊस असतो
हां आर्द्रता जास्त, हां रिमझिम पावसामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात वाढतं, कारण की याचे जे बीजाणू आहे लैंगिक आणि अ अलैंगिक त्याचा प्रसार जो आहे सर त्या रिमझिम पावसामध्ये आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढतो आणि शेतकरी काय करतो उशिरा फवारणी करतो, म्हणजे सुरुवात जी आहे ती सांगतात लागवड केल्यानंतर एक दीड महिन्यामध्ये सुरुवात होऊन जाते सर याची.
मोठ्या प्रमाणात. म्हणून शेतकरी बंधूंनो, सरांनी जे काही पुन्हा पुन्हा ती गोष्टीवर भर दिलाय आणि जसं आपण लहान बाळाला जो पोलिओ टोका जो लहानपणीच देतो आणि तो दिला पाहिजे, त्याच पद्धतीने जसं सरांनी सांगितलं की नक्कीच ती जी रासायनिक प्रक्रिया आहे त्यामध्ये आपल्याला जैविक प्रक्रिया देखील आपल्याला आपण समजून घेणं, पुन्हा एकदा त्याचा उहापोह करण्यासाठी मी पाटोळे सरांना सांगेन की नेमकं कंद प्रक्रियेसाठी Nirmal Seeds या प्रायव्हेट उत्पादक कंपनीचे कोणते आपण खतं वापरली पाहिजे.
हो हो बरोबर.
कंद प्रक्रियेमध्ये जैविक उत्पादनाचा वापरही देखील केला पाहिजे. जशी रासायनिक प्रक्रिया केल्यानंतर याचा उपयोग केला पाहिजे, ज्याच्यामध्ये आहे दोनशे ग्रॅम रायझामिका, हे मायकोरायझावर आधारित जैविक खत आहे आणि त्यामध्येच एक किलो बायोसंजीवनी, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स असं कॉम्बिनेशन आहे. तर हे मिश्रण दोनशे लिटर पाण्यामध्ये तयार करायचं आणि सदर द्रावणामध्ये केळीचे कंद हे अर्धा तास ते पर्यंत बुडवून ठेवायचे आणि नंतर ते लागवडीसाठी लगेच वापरायचे, जेणेकरून बायोसंजीवनीच्या वापरामुळे ज्याच्या ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास असल्यामुळे त्यातील जे काही मातीतून उद्भवणारे रोग आहेत, जसं सरांनी आपल्या ह्याच्यात सांगितलं की फ्युजेरियम सारखं आहे, तर याचंही कंट्रोल करण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर महत्त्वाची ही कंद प्रक्रिया आहे.
तर नक्कीच मित्रांनो आपण ते करणार आहोत. याचबरोबर सर आपण कंद प्रक्रिया एक झाली, पण आता पुढच्या उपाययोजना काय सांगाल त्याबद्दल
तर त्याच्यामध्ये आपण मगाशी सांगितलं तर तुम्ही म्हणजे जेव्हा जुलैमध्ये तुम्हाला रोग यायच्या पहिले काही बुरशीनाशकं आहेत ज्याच्यामध्ये यम पंचेचाळीस आणि कॉपर क्लोराईड त्याचा जर तुम्ही फवारणी केली तर बऱ्यापैकी तुम्हाला रोग यायच्या पहिलेच आपण नियंत्रण करता येतं.
करू शकतो?
आणि जर तुम्हाला रोग दिसतोय तर अशा वेळेस तुम्ही एक ग्रॅम कार्बनडेन्झिन आणि त्याच्यामध्ये दहा एम एल मिनरल ऑइल याची जर तुम्ही एकत्र फवारणी केली तर जो प्रसार आहे वाढणारा तो बऱ्यापैकी कंट्रोल करता येईल.
तो बऱ्या कंट्रोलमध्ये.
आणि याच्यामध्ये सर आपल्याला नंतर तुम्ही कार्बनडायझेशन नंतर तुम्ही आपल्याकडे एक विद्यापीठाची शिफारस आहे प्रॉपिकोनॅझोल आणि मिनरल ऑइल, याचे जर तुम्ही दोन फवारे घेतले तर या करप्या रोगाचा बऱ्यापैकी तुम्हाला नियंत्रण करता येतं.
आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला अंतर देखील तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे क्लोज प्लांटेशन केलं तर या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि म्हणून आपल्याला अंतर देखील एक महत्वाचं केलं पाहिजे.
अंतर जास्त जास्त वाढतो, बरोबर आहे,
नंतर जे काही ज्या खालच्या पानावरती जो प्रथम प्रादुर्भाव दिसतो ते पानं देखील काढून नष्ट केले पाहिजे.
काढून टाकायला पाहिजे, बरोबर बरोबर.
तर अशा पद्धतीने जर का आपण केलं तर ते एकात्मिक रोग व्यवस्थापन नक्कीच होऊ शकतं.
आणि हे सामूहिक करायला पाहिजे सर,
आणि याचबरोबर एकट्या शेतकऱ्यांनी न करता जर का एक सामूहिक म्हणजे समूहाने जर का केलं, आणि विशेष करून सर आता आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्या कंपन्या झालेल्या आहेत, तर त्या कंपन्यांच्या सगळ्या सदस्यांना मी विनंती करेल, ही जर का आपण गावागावात ही जर का एकात्मिक मोहीम घेतली तर चांगल्याच प्रकारच्या या करपा रोगाला आपण आळा घालू शकू.
न करता सामूहिक पद्धतीने. हो हो
यानंतर सर केळी पिकावरील जे जीवाणूजन्य रोग जे येतात तर ते कसे ओळखावे, त्याचे काय उपाय सांगाल आपण?
सर, याच्यामध्ये इरविनिया रॉट किंवा त्याला आपण कंदसड म्हणतो, कंदकूच, तर हा हा जीवाणू आहे.
कंदकूज
तर ह्या जीवाणू जीवाणूमुळे तो रोग येतो आणि तो पहिल्या सुरुवातीच्या पहिल्या चार महिन्यामध्ये येतो.
म्हणजे आपण विषाणू पाहिला, बुरशी पाहिलं आणि आता हा जीवाणू,
हां, आणि आता जीवाणू, हां, तर याच्यामध्ये सर तो काय होतं, तो जो जीवाणू असतो तो जमिनीमध्ये जिवंत असतो आणि जेव्हा आपण केळीची लागवड केली जाते तर तो त्या मुळामधून त्या झाडाला इन्फेक्ट करतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं, खालचे पानं जे आहे ते थोडी पिवळी होतात आणि नंतर पूर्ण झाड काही दिवसांना पिवळं होतं आणि मरून जातं, म्हणजे आणि कुजून जातं, हम मरतं, पिवळं होऊन वाळून जातं.
म्हणजे ते कुजून जातं,
जर तुम्ही त्याला उपटायला गेले तर असं उपटलं जातं लवकर आणि खालचा क हां आणि कंद खालीच राहून जातो.
म्हणजे सहज उपटा उपटलं जातं.
हे याचं महत्त्वाचं लक्षण आहे.
आणि मग त्याला व्यवस्थापन कसं केलं पाहिजे,
आता सर याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना आम्हाला ते सांगतोय की हा जीवाणूजन्य जमिनीत असल्यामुळं तर वरती याला फवारणी करून काहीच उपयोग होत नाही.
म्हणजे जमिनीमध्ये त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे,
हां, जमिनीमध्ये जर व्यवस्थापन केला करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करतो, तुम्ही त्या कॉपरादी क्लोराईड आणि टेट्रासायक्लिन याची जर तुम्ही आळवणी केली तर ह्या रोगाचं तुम्हाला बऱ्यापैकी याचं नियंत्रण करता येईल.
म्हणजे बेने प्रक्रिया पण करायची आणि आळवणी पण करायची.
हां हां, कारण की तुम्हाला बराच रोग दिसला की मग आळवणी करायची. आणि याच्यामध्ये अजून एक सर जर आपण सुडोमोनास फ्लोरोसन्स आहे, जर एखाद्याला आपल्याला केमिकल वापरायचं नसेल तर आपण सुडोमोनास फ्लोरोसन्सचं पण आपण आळवणी करू शकतो.
तर नक्कीच मित्रांनो, जसं सरांनी सांगितलं की आळवणीमध्ये आपण या रासायनिक घटकांचा वापर केला पाहिजे, त्याच अनुषंगाने पाटोळे सर आपल्याकडे जैविकसाठी आपण काय सांगाल?
जैविकमध्ये आता सरांनी जे सांगितलं की सुडोमोनास फ्लोरोसन्स, तेच Nirmal Seeds बायोसंजीवनी आहे. म्हणजे लागवडीनंतर सुद्धा एकदा रोपं जमिनीमध्ये लावली की एक किलो बायोसंजीवनी प्रति हजारी खोड, म्हणजे हे द्यायचं कसं तर एक किलो बायोसंजीवनी ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स हे बॅक्टेरिया आणि फंगस, मित्र बुरशी आणि मित्र जीवाणूचं कॉम्बिनेशन आहे. हे दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करायचं. सदर द्रावण प्रति हजारी खोडला ड्रेंचिंग करायचे अथवा ड्रिपने तुम्ही सोडू शकता, जेणेकरून जी काही कंदसड येणारी आहे ती रोखली जाते आणि त्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होतं.
मागच्या वर्षी आपल्या भागामध्ये एक महाभयंकर रोग आपल्याला आढळून आलेला आहे, त्या बाबतीत आता आपण सर जाणून घेऊया. तर आपण ती माहिती सांगावी आणि काय उपाययोजना केली पाहिजे.
याच्यामध्ये याला आम्ही पनामा मर म्हणतो, याला फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम याच्यामुळं हा बुरशीजन्य रोग आहे आणि हा ही बुरशी जमिनीत वाढते, जमिनीत वाढणारी आहे. आणि हा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला मुक्ताईनगर, रावेर, यावल ह्या तीन तालुक्यामध्ये याचे प्रादुर्भाव आपल्याला आढळलेला आहे.
तर मित्रांनो, आजपर्यंत आपल्याला असं जाणवत होतं की आपल्याकडे हा रोग आला नाहीये, येणार नाही, परंतु सर जसे म्हणतात की मागच्या वर्षी मुक्ताईनगर यावल या परिसरामध्ये तो आढळून आलेला आहे आणि म्हणून आता ती दक्षता सर्व शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. नाहीतर काही देश असे आहेत जगाच्या पाठीवर की त्यांची केळी नस्तानभूत झाली, म्हणजे आता तिचं अस्तित्व धोक्यात निर्माण झाले. आणि मग ते जर का व्हायचं नसेल तर सर नेमकं आम्हाला याची लक्षणं काय आणि त्याची उपाययोजना काय?
सर याच्यामध्ये चार प्रकार आहे पुऱ्या जगामध्ये, याच्यामध्ये चार प्रकार आहेत, त्याला आम्ही रेस म्हणतो. तर एक, दोन, तीन, चार असे त्याचे चार रेस आहे. चार म्हणजे ते असं समजा तुम्ही की त्या बुरशीचे चार मुलं आहेत. तर या मुलामध्ये एक जो रेस फोर आहे त्याला ट्रॉपिकल रेस फोर म्हणतो आम्ही, तो जास्त हानिकारक आहे.
हानिकारक आणि
हानिकारक.
तर आपल्या आपल्या भागामध्ये सर आम्ही जे सॅम्पल गोळा केलं होतं तर आम्ही त्याला राष्ट्रीय केळी संशोधन केंद्रामध्ये त्रिचुरापल्ली इथं पाठवलं होतं.
तोच आपल्याकडे आढळून आला,
तर त्याच्यामध्ये आपल्याला रेस वन त्यांनी सांगितलं, परंतु त्या राष्ट्रीय केळी संशोधन केंद्राचे काही चमूने इथं सर्वे केला होता सहा गावामध्ये, त्यांना त्याच्यामध्ये ट्रॉपिकल रेस फोर पण त्यांना आढळलेला आहे. आणि त्याच्यावर त्यांनी एक पेपरमध्ये त्यांनी त्याचं आर्टिकल पण नियतकालिकामध्ये त्यांनी त्याचा लेख दिलेला आहे.
आढळलेला आहे.
तर त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे.
आणि आपण जसं म्हटलं मग आपल्याला तो प्रादुर्भाव दिसून आला, त्याची लक्षणे पण आपण सांगितली, परंतु हा एका शेतामधून दुसऱ्या शेताकडे कसा जातो आणि काय दक्षता घेतली पाहिजे?
हो, त्याच्यामध्ये लक्षणं अशी आहे, त्याची जी खालची पानं असतात ती पिवळी होतात पहिले आणि त्याचा जो देठ आहे त्या देठपासून ते पान खाली वाकलं जातं आणि त्याला स्कर्टसारखा असं दिसतं ते. नंतर जे पानं जी आहे ती अशी अल्टरनेट म्हणजे एक इकडचं एक या साईडचं असे पिवळे होतात आणि नंतर शेवटचं पान नंतर आपल्याला रोगग्रस्त दिसतं. आणि हे सर हे जे हा जो लक्षण आहे हे सुरुवातीच्या पहिल्या चार महिन्यामध्ये चार पाच महिन्यामध्ये दिसतं आपल्याला. पण जर तुम्ही रोगग्रस्त बागेतून हे कंद लावले असतील, जर ज्या बागेवर पहिले पनामा आहे, मर आहे आणि तुम्ही त्याचे कंद घेतले तर तुम्हाला दोन महिन्यामध्ये याचे लक्षणं दिसतात.
आणि याचा प्रसार जो आहे सर, म्हणजे तिकडून शेतकऱ्यांना माझी अशीच विनंती आहे की जे कंद तुम्ही बाहेरून बाहेरच्या राज्यातून आणतात, जे स्वस्त मिळतात बुवा असं म्हणून बाहेरून आणतो, आणि त्याच्यामुळं त्यांचं त्याला अशी माझी विनंती आहे की कंद बाहेरच्या राज्यातून न आणता तर, आणि अजून ज्या बागेमध्ये ज्या गावामध्ये याचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या बागेमधून कंद आणू नये, कारण की तुम्ही कंद आणले तर तो त्याची आणि प्रसार याचा असं आहे सर, याच्या क्वारंटाईन फार महत्त्वाचा आहे.
म्हणजे क्वारंटाईन फार महत्वाचं आहे,
आणि याच्यामध्ये सर, कारण की हा याचे असे संदर्भ आहेत की हा एकदा तुमच्या जमिनीमध्ये आला की अनेक वर्षापर्यंत जिवंत राहतो, कारण की याच्यामध्ये तीन प्रकारचे बीजाणू तयार होतात, एक मॅक्रो, मायक्रो आणि क्लॅमॅडोस्पोर. तर हा जो क्लॅमॅडोस्पोर आहे सर, हा हार्डी क्लॅमॅडोस्पोर म्हणतो आम्ही. जसं एखादी बेडूक उन्हाळ्यामध्ये लपून बसतो तसं हा तर याला खायला काही मिळालं नाही तर हा त्या जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये असतो
जे सुप्त अवस्थेत जातं.
डॉर्मन स्टेट.
आणि अनेक वर्षापर्यंत तो त्या जमिनीमध्ये जिवंत राहू शकतो.
शेतकरी बंधूंनो, आपल्याला जरी वाटत असेल हे फार तांत्रिक आहे, पण हे फार महत्वाचं आहे. आणि सर जसे म्हणतात, जसं गुलाबी बोंडाळीने थैमान घातलाय, कारण ती आळी अवस्थेत देखील सुप्त अवस्थेत जाते आणि पोषक वातावरण झालं की पुन्हा निर्माण होते. आणि म्हणून तशीच जर का देण या रोगाला जर का असेल तर फार मोठी काळजी आपण घेतली पाहिजे, कारण वर्षानुवर्ष आपले केळीची पारंपरिक शेती आहे, केळीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि फार चांगल्या पद्धतीने केळीची निर्यात धोरणं देखील आपण आता करतो आहोत. आणि म्हणून ही काळजी नक्कीच सरांनी जे सांगितलं ते आपण घेणार आहोत. याचबरोबर मी सरांना आता एक विचारणार आहे की हे जे काय आपण सांगितलं तर असे नेमके चार पाच गोष्टी अशा काय सांगाल की ते एकात्मिक रोग व्यवस्थापनाला पूरक ठरतात,
सर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ही जी पनामा रोग आहे, जे आपल्याकडच्या ज्या जाती आहे कॅव्हेंडिश ग्रुपमधल्या, त्याच्यामध्ये ग्रँड नाईन पण आहे, याला ग्रँड नाईन बसराई श्रीमंती, तर याला पण ही ही हे जे पनामा पनामा रोगासाठी ते बळी पडतात, त्याच्या ससेप्टेबल आहे, त्याच्यामुळे आपल्याला काळजी घेणं हां आणि त्याच्यामुळे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे.
म्हणजे ते जास्त ससेप्टेबल आहे. आणि इकडे ग्रँड नाईनची सर्वात जास्त लागवड आहे
त्याच्यासाठी मी सांगितलं सर, कंद प्रक्रिया जर तुम्ही केली तर तुम्हाला बऱ्यापैकी हां करायची.
केली, म्हणजे नंबर वन कंद प्रक्रिया सगळ्यांनी करायची आहे,
आणि ज्या बागेमध्ये तो दिसतो तर त्या बागेमध्ये दोन तीन वर्ष तरी त्यांनी दुसरी पिकं लावावी, म्हणजे कांदा, लसूण, ऊस, हां ऊस किंवा भात.
म्हणजे पिकांची फेरपालट.
आता आपल्याकडे भात घेत नाही पण मग ऊस तुम्ही लावू शकता. आणि आणि दोन तीन वर्षानंतर
परंतु टिश्यू टिश्यू कल्चरची पण लागवड आपल्याकडे आहे, मग ते टिश्यू कल्चरच्या बागेमध्ये पण हा येऊ शकतो.
हो येऊ शकतो. आता सर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता कंपन्या ज्या आहेत त्या त्याची पण तपासणी करतात, पण एखाद्या वेळेस कारण की ते बुरशी म्हणजे एकदम एका ग्रॅममध्ये एक लाखपर्यंत जेव्हा ती असते हां तेव्हा ती आपल्याला लक्षण दाखवते सर, त्याच्यामुळे आपल्याला ते काळजी घेणं गरजेचं आहे.
त्यांचे
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सर, जे काही याचा सगळ्यात महत्त्वाची सूत्रकृमी जे आहे, याला सगळ्यात महत्त्वाचा जो आहे भाग तो सूत्रकृमी आहे. कारण की सूत्रकृमी काय करतं, जमिनीमध्ये तुमचे जे मुळ्या असतात केळीच्या, त्या मुळ्याला जखम करतं, म्हणजे तिथून रस शोषतं आणि त्या ठिकाणी गाठी तयार होतात आणि ह्या जखमीमधून ही जी बुरशी आहे ही मध्ये घुसते. फक्त सूत्रकृमीच नाही तर बाकीचे जे स्टेम बोरर आहे, रायझोम बोरर किंवा विविल आम्ही तो भोंगा, तर त्याच्याने पण सर हा प्रसार याच्याने पण होतो.
बाकी
तर आपल्याला आणि काही तण आहे सर, त्याच्यानंतर कंबरमुडी आहे, दुधी आहे, तर ही याची यजमान पिकं आहे, म्हणजे ती बुरशी त्याच्यावर काही कार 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 काळ संपवते त्याच्यावर.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण ऐक म्हणजे समजून घेतो आहोत आणि म्हणून नुसतंच बेणी प्रक्रिया करून चालणार नाही, तर आपल्याला बांधावरचं तण व्यवस्थापन पण केलं पाहिजे. एकात्मिक रोग व्यवस्थापन करताना ह्या सगळ्या गोष्टी, एवढंच नव्हे तर मी तर असं वाचलं आणि सरांनी मागच्या वेळेस सांगितलं आम्हाला की ट्रॅक्टर जे अवजार या शेतातून ते जे शेतात जातात तर त्याला सुद्धा आपण हे केलं पाहिजे, म्हणजे डिसइन्फेक्टंट केलं पाहिजे, म्हणजे ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
हो हो बरोबर बरं बरोबर बरोबर. परत अजून सर, बरोबर, अजून सर तुम्ही आता समजा त्या ज्या बागेमध्ये पनामा आला आहे त्या बागेमध्ये तुम्ही गेले तर ते पॉलिथिनचे शूज घालून जावा तुम्ही आणि ते आल्यानंतर लगेच काढून ठेवा. आणि जसं आपण एखाद्या मंदिरात जातो आणि पाय धुवून मग पुढे जातो, तसं त्या बाग त्या ह्याच्यामध्ये दोन ठिकाणचे असे ट्रे घ्यायचे आणि एकामध्ये पाणी घ्यायचं, एकामध्ये वन एक टक्का पॉली डायमिथिल अमोनियम क्लोराईडचं द्रावण करून ते पाय त्याच्यात डुबून मग तुम्ही बाहेर निघावं. कारण की तुमच्या पायाला जर ते माती लागली आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेले तर त्याचं पण तुमच्या शेतामध्ये त्याचा शिरकाव होईल.
म्हणजे निष्काळजीपणा आता करून चालणार नाही.
अजिबात अजिबात चालणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अतिशय छान आपल्याला सरांनी माहिती दिली. पाटोळे सरांना माझा आता प्रश्न आहे, तर तो प्रश्न असा आहे की जसं सर बोलले की सूत्रकृमी, तर या सूत्रकृमीच्या व्यवस्थापनासाठी मला नक्कीच खात्री आहे आणि मला माहिती आहे की Nirmal Seeds private limited Pachora येथे फार चांगलं संशोधन या सूत्रकृमीच्या जैविक व्यवस्थापनासाठी आपण केलेलं आहे, तर त्याबाबत आपण काय सांगाल?
सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी निर्मल सीड्सने बायोरक्षिता या नावाचं जैविक उत्पादन बाजारात आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि व्हर्टिसिलियम क्लॅमायडोस्पोरियम ह्या मित्रबुरशी आहेत दोन्ही पण, की जे नेमॅटोड्सवरती जगतात, नेमॅटोड्सला मारतात. म्हणजे नेमॅटोडचा मारण्यासाठी या दोन्ही बुरशींचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला जातो. त्यामुळे नेमॅटोड आपल्या जमिनीमध्ये केळी पिकामध्ये जर नेमॅटोड किंवा सूत्रकृमींचा प्रादुर्भाव होत असेल तर लागवड करतानाच केळी लागवडीच्या वेळेसच एक ते दोन किलो बायोरक्षिता हे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही प्रत्येक झाडाला त्याची आळवणी करू शकता, जेणेकरून नेमॅटोड सूत्रकृमींचा प्रादुर्भाव हा आपल्या मुळांवरती होणार नाही.
आणि यालाच आपण ते ईपीएन हे हे
नाही, याला बायोरक्षिता हे ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि व्हर्टिसिलियम क्लेमायडोस्पोरियम ह्या दोन बुरशी.
आणि त्याचबरोबर जे ईपीएन आहे
ते ईपीएन जे आहे ते एन्टोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स आहेत, त्याच्यामध्ये त्याला आपण स्नायपर या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध केलेला आहे. त्याचा उपयोग हा जी हुमणी आळी आपल्या केळी पिकात असो कुठल्याही पिकात असो ते सगळ्या पिकांमध्ये येतं, तर त्याच्या अर्ली स्टेज जी असते, फर्स्ट इन्स्टार स्टेज किंवा सेकंड इन्स्टार असते, तिला मारण्यासाठी हे ईपीएन वापरले जातात.
कुठल्या पिकाचं
हेटेरोआब्डिटिस इंडिका नावाचं एन्टोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स या उत्पादनामध्ये आहेत, ज्याचा उपयोग हे दोन किलो प्रति हजारी खोड याप्रमाणे करायचा आहे. तर ते दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो
ते देखील, कारण की केळीमध्ये देखील हुमणीचा फार मोठा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो.
मोठ्या प्रमाणात असतं, त्याचं स्नायपर हे वापरावं आणि त्यामुळे आपला हुमणीचाही नायनाट करण्यासाठी हे उत्पादन अतिशय महत्त्वाचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अ, अतिशय चांगली माहिती आपल्याला पाटोळे सांगेल. तर शेवटचा प्रश्न माझा सरांना आहे की एकूण एकंदरीत या सगळ्या रोग व्यवस्थापनासाठी आपण महत्त्वाचे दोन सूत्र शेतकऱ्यांना काय सांगाल?
त्याच्यामध्ये सर मी मग सांगलं की जो पनामा मर आहे तर तुम्हाला जेव्हा त्याचे लक्षणं दिसतात तेव्हा तुम्ही ते झाड जे ते ग्लायफोसेट जे तणनाशक आहे त्याला दोन ठिकाणी इंजेक्शन देऊन ते झाड पूर्ण म्हणजे त्याला मारून टाका आणि ते वाळल्यानंतर तो ते जे झाड आहे ते मातीसहित त्याला बाहेर काढा आणि त्याला जमिनीत गाडा किंवा जाळून टाका.
मारून. हम्म.
कारण की याच्यावर आणि माझं असं विनंती शेतकऱ्यांना की ते एखाद्या नाल्याच्या नाल्यावर वगैरे टाकू नका, कारण की त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात होतो. कारण की नर्मदाला मागे दोन तीन वर्षापूर्वी महापूर आला होता आणि ते जे पूर्ण महापुराचं पाणी ज्या बागेमधून गेलं तर त्या सुरत भागामध्ये याच्या ह्या रोगाचा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे.
बरोबर झालेला.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी त्याचं व्यवस्थित बंदोबस्त करावा.